उद्याच्याला तू कुठल्या चॅनलला आहे? हा, साम टीव्ही. तू उद्या टीव्ही नाईन नाईनला गेला तर तो तुझा अधिकार आहे ना, तू कुठं जावं. आय बी एमला गेला, लोकशाहीला गेला, एन डी टी व्हीला गेला, ए बी पीला गेला तर तो तुझा अधिकार आहे. तेव्हा का ते एका राजकीय पक्षाचे आमदार आहेत, होते, आता ते पराभूत झाले. आता त्यांनी काय करावं तो त्यांचा अधिकार आहे. मी मला त्याबद्दल कॉमेंट्स करण्याचं काहीच कारण नाही.
शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना कसा सर या ए आयचा शेतकऱ्यांना थेट कसा फायदा होणार आहे शेतकऱ्यांसाठी?
एका एकानी एकानी अहो, ए आयच्या संदर्भात शेतकऱ्यांना आम्ही सर्वे करून आम्ही आता पॉलिसी आणतोय. ती पॉलिसी आम्ही जाहीर करणार. ती पॉलिसी जाहीर केल्यानंतर कुठल्या कुठल्या शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये समाविष्ट व्हायचंय ते ठरवणार. त्याच्याकरता लागणारा निधी आम्ही जिल्हा बँक किंवा राज्य सहकारी बँकेकडनं उपलब्ध करून त्या ठिकाणी देणार. ट्राय पार्टी ॲग्रीमेंट त्या ठिकाणी करणार. मी ऊसाबद्दल फक्त सांगतोय, बाकीच्याबद्दल पण कमी अधिक प्रमाणात आमचं असंच
दादा,
असंच असंच अरे बाबा, राज्य सरकारच्या वतीनं, कुणाच्या म्हणजे काय तुझ्या माझ्या वतीनं देतो.
बोलू द्या.
अरे मी ॲग्रिकल्चर फायनान्स मिनिस्टर म्हणून मी तू माझं बजेट ऐकलेलं दिसत नाही. तू त्या दिवशी कामात होता. मी अतिशय व्यवस्थित विशद केलं आणि सांगितलेलं आहे. आम्ही ए आयचा वापर तर अनेक ठिकाणी करतोय. कॅबिनेटला दरवेळेस एकदा दोन हे असतात, विषय असतात ए आयचा वापर करण्याच्या संदर्भामध्ये. केंद्र सरकारने पण ते मनावर घेतलंय आणि आता त्या रस्त्याने गेल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही.
गेल्या पंधरा दिवसात
एकानी एकानी मला उशीर झाला.
गेल्या पंधरा दिवसात
एकानी
गेल्या दादा, गेल्या
एकानी बोला, कळत नाही काय?
दादा दादा गेल्या पंधरा दिवसात साहेबांची तीनदा तुमची बैठक झाली, रयतची बैठक झाली, आजची बैठक, जयदादाच्या साखरपुड्यात तुमची भेट झाली. या सगळ्या भेटीकडे महाराष्ट्र एका अपेक्षेच्या नजरेनं बघतोय की पुन्हा तुम्ही एकत्र आहे. संजय राऊत तर म्हणाले की काका आणि पुतण्या एकत्रच आहेत.
ह्यामध्ये परिवारातलं साखरपुड्याचा कार्यक्रम असला तर परिवार म्हणून एकत्र येतात. ही महाराष्ट्राची संस्कृती, परंपरा आहे. ही वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. त्याच्यात बाकीच्यांनी फार काही चर्चा करण्याचं कारण नाही. तो पवार परिवाराचा अंतर्गत प्रश्न आहे, नंबर एक. नंबर दोन, पवार साहेब ज्या संस्थेचे अध्यक्ष आहेत त्या संस्थेमध्ये मी पण सदस्य म्हणून काम करतो किंवा ट्रस्टी म्हणून काम करतो. उद्याच्याला आम्ही तिथं जातो, ते उपमुख्यमंत्री म्हणून जात नाही. रयत शिक्षण संस्थेच्या ह्याच्यात डॉक्टर विश्वजित कदम, रामशेठ ठाकूर, जैन शासनामध्ये काम करतोय मी किंवा माणिकराव कोकाटे वगैरे बाकीचे मान्यवर, त्याच्यामुळं ज्याच्यातून राज्याला फायदा होणार असेल, राज्यातल्या शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे असेल, राज्याचं शेतकऱ्यांचं उत्पादन वाढणार असेल, राज्यातल्या शेतकऱ्यांचं पाण्याची बचत, खताची बचत होणार असेल, तर या गोष्टी केल्या पाहिजेत.